नमस्कार, सरलास किचनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि मिश्र डाळीचा डोसा आज आपल्या सरलास किचनमध्ये होत आहे. अगदी मस्त पौष्टिक असा कुरकुरीत आणि जाळीदार असा डोसा आपण आज करणार आहोत आणि मिश्र डाळींचा वापर असल्यामुळे पौष्टिकताही भरपूर प्रमाणात आहे. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे मी रेशनचा तांदूळ तीन वाट्या घेतला आहे. तुम्ही दुसरा कुठलाही घेतलात तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका कारण तो चिकट असतो आणि आपले डोसे व्यवस्थित होणार नाहीत. तर इथे तीन वाट्या तांदूळ मी घेतले. सारख्याच वाटीने एक वाटी पांढरी उडदाची डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली. आता आपण हे डाळ तांदूळ अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तीन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे तांदळाचा चिकटपणा, डाळींना जर पावडर लावलेली असते ना जंतुनाशक वगैरे, तर ती पण निघून जाईल. तर आता आपण याला स्वच्छ असं धुवून घेऊया. तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर यामध्ये आपण जवळजवळ चार ते पाच इंच पाणी बसेल इतकं ठेवायचं आहे. इथे पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा तास याला आपण भिजू देणार आहोत. म्हणजे डाळी पण चांगल्या अशा मौसूद होतील आणि वाटणही आपलं चिकन असं होईल. तर इथे मी पीठ वाटायला घेतलेलं आहे. असं अगदी चिकन असं पीठ आपण याचं वाटून घेणार आहोत. सर्व मिश्रण अगदी एकत्र करायचं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मी इथे दोन चमचे मीठ घातले, अगदी छोटा चमचा आहे म्हणजे चहाच्या चमच्याचा. तुम्हाला चवीनुसार तुम्ही जास्तीचं वापरू शकता. पिठाला पाच ते सहा मिनिट चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, चांगली हवा भरून घ्यायची आहे, म्हणजेच फर्मेट होण्याला खूप चांगली अशी मदत होणार आहे. पावसाळ्याच्या दिवसात पीठ फर्मेट होण्यासाठी एखाद्या कपाटात म्हणजे तुमचं जे शोकेस वगैरे काही असतील किचनमधल्या ट्रॉलीज वगैरेमध्ये असं गरम जागी ठेवा, म्हणजे पीठ असं मस्त असं फुलून येईल. बघू शकता इथे दहा बारा तासांनी पीठ एकदम मस्त असं फुलून आलेलं आहे. अगदी वरपर्यंत पातेलं भरून गेलं होतं. तर आता आपण डोसा करण्या इतकं म्हणजे तुम्हाला जेवढे करायचे असतील तेवढं इथे हे पीठ काढून घ्यायचं. मला जर आता पा पाच सहा डोसे करायचे आहेत त्यामुळे मी तेवढं डोस्याचं पीठ मी काढून घेतलं आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. पॅनला तेल लावायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आणि वरून आता हे डोसे आपण घालून घेणार आहोत. अगदी मस्त गोल गरगरीत डोसे असे होतात आणि चिकन असं वाटल्यामुळे काय होतं, डोसा अगदी एकसारखा होतो आणि प्लेन पण दिसतो, करवरीत असा खाताना लागत नाही. आता याला आपण दोन मिनिट मिडियम फ्लेमवर शेकून थोडंसं तेल घातलं आहे आजूबाजूने, नंतर दोन मिनिट पुन्हा शेकून बघा आपला डोसा किती छान असा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथे दुसरा डोसा पण तयार करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम कुरुम कुरुम कुरकुरीत असा आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. हा असा हॉटेलसारखा डोसा तुम्ही नक्की करा. बरोबर खाण्यासाठी ही चटणी तयार केली आहे. अशा ह्या चटण्या आपल्या चॅनलवर भरपूर अपलोड आहेत, तर तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.